G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news.
Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनामध्ये स्पष्ट सांगितलं की असतानाही T V O T O D digital meter बंधनकारक नाही, ऐच्छिक असतानाही अदानी कंपनीचे कर्मचारी ग्रामीण भागात महावितरण कंपनीच्या कर्मचारी आहे असा संभ्रम निर्माण करून बळजबरीनं T O D digital meter बसत आहे. या टी ओ डी मीटरमध्ये कालांतरानं सिम कार्ड बसवल्यानंतर स्मार्ट मीटरमध्ये रूपांतर होणार असल्याचं बोललं जात आहे. बिल जास्त येणार असल्याचं चर्चा असून ग्रामस्थांचा याबाबत तीव्र विरोध आहे. याबाबतचा आढावा घेतला आहे जी डी नाईन न्यूजचे संपादक गजानन देशमुख यांनी, तर बघूया.
नमस्कार, आपलं सर्वांचं जी डी नाईन या वृत्तवाहिनीमध्ये स्वागत आहे. आता आपण येवला तालुक्यातल्या राजापूर गावामध्ये आलेलो आहोत आणि या राजापूर गावामध्ये अशी परिस्थिती आहे का महावितरण कंपनीने जे अ, डिजिटल मीटरचे आहेत ते बसवण्यात आले आहेत, पण याला ग्रामस्थांचा तीव्र विरोध असतानाही या अ, कंपनींनी त्या माणसांनी बळजबरी मीटर बसवत आले आहे आणि त्याचं जे बिल आहे ते आवाजासह यायला सुरुवात झाली आहे. आता आपण राजापूर गावात आहोत, ज्यांच्याकडे मीटर बसवले आहेत आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मला सांगा, तर तुमच्याकडे मीटर बसवलं आहेत का?
येस, अजून मला काय लाईट बिल आलेलं नाही. राज्य शासनाने एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे टी ओ डी मीटिंग बसवलं आहे मीटर, त्याचं व्याजदर खूपच आहे. शासनाची गाईडलाईन अशी आहे, उच्च न्यायालयात कालच नाशिक विभागातील एका व्यक्तीने अपील केलेलं आहे. पण शासनाच्या ज्या बातम्या आहे न्यूज चॅनलवाल्यांना फक्त महावितरण कंपनी बनवाबनवीची उत्तर देत आहे.
दोन
पण तशी परिस्थिती नसून एका सर्वसामान्य व्यक्तीनं ग्राहक राज एक दोन हजार एकोणावीस राज्य ग्राहक संरक्षण कायद्यानुसार राज्य ग्राहक संरक्षण कायद्यानुसार कोणत्याही व्यक्तीला आधी विचारल्याशिवाय आपल्याला मीटर बसवता येत नाही, कारण आपल्याला संरक्षण दिलं आहे भारतीय संविधानाच्या राज्यघटनेनुसार दोन हजार एकोणावीस रोजी आपल्याला संर संरक्षण हक्क कायदा दिलेला आहे. एका व्यक्तीनं नागपूर खंडपीठात कालच अपील केलेलं आहे नाशिक विभागातील, तर त्यांची एक कंपनी होती आणि त्यांच्या कंपनीला दहा तासाला दोनशे एकोण ऐंशी युनिट पडत होती, पण हे smart T O D meter बसवल्यामुळे त्यांच्या कंपनीला सातशे एकोणऐंशी युनिट पडलेलं आहे. त्याच्यामुळं हे आपल्यावरच लोड काढलेला आहे आणि हे टेंडर अदानी मोदी जे केंद्र सरकारने आधी अदानी समूहाला दिलं आहे इलेक्ट्रिसिटीला, त्याच्यामुळे आपले गोरगरीब कष्टकरी कामगार मजूर शेतकरी वर्ग आहे यांचं प्रचंड नुकसान होणार आहे. लोकांना सांगितलं आहे का साडेचार रुपये साडेचार रुपये युनिट पडणार आहे, पण युनिट नसून आपल्याला पस्तीस ते छत्तीस रुपये असे पैसे महिन्याला येणार आहे. आपण एका हाताने मुलाबाळाचं शिक्षण करायचं का घरात घर सांभाळायचं? त्याच्यामुळं आपल्याला त्या कार्याला हातभार लावायचा का नुसते वीज दरच भरायचा आहे. त्याच्यामुळं माझा नाशिक जिल्हा जिल्हा अध्यक्ष आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संरक्षण अँटी करप्शन ब्युरोच्या वतीने जर याची दखल न घेतल्यास तर वीज बोर्डाचं ऑफिस फोडल्याशिवाय राहणार नाही, असा गंभीरपणे माझे कार्यकर्ते मी स्वतः असून इशारा देत आहे.
नक्कीच या आपण जर बघितलं इथल्या लोकांचं करू आपण एक भावी भावी मला सांगा, तुमच्याकडे मीटर बसवलं काय सांगाल तुम्ही? काय तुमचं तुम्ही त्यांना बसवायला सांगितलं का नाही सांगितलं होतं?
नाही, आम्ही त्यांना काही बसवलं नव्हतं सांगितलं, पण ते म्हणे का तुम्हाला कंपल्सरी सगळ्याला आहे म्हणे गावामध्ये, तुम्हाला बसवावंच लागन, जर आत्ता नाही बसवलं तर तुम्हाला नंतर दंड पडन, असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
बर बर, तुम्हाला बिल आलंय का आतापर्यंत?
नाही, अजून काही आलं नाही.
दंड किती पडेल? दंड किती पडेल काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
दंड आम्हाला सांगितले त्यांनी सात ते आठ हजार पर्यंत तुम्हाला दंड पडेल हा, बसवलं नाही तर तुम्हाला दंड पडेल बा असं.
मीटर न बसवल्यास. अच्छा, आता तुमच्याकडे बसवलंय का मीटर?
मी वीर पत्नी आहे. त्यांनी दंड म्हणजे त्यांनी हे सांगितलं मीटर जर नाही बसवल्याबद्दल तुम्हाला दंड पडणार आहे, तर तो मीटर नवीन मीटर बसवावाच लागेल बा असं.
अच्छा अच्छा अच्छा, मग तुम्ही त्यांना काही विरोध केला होता का?
नाही केलं त्यांनी. ते ते म्हणे तुम्हाला आधी आता नाही बसवला तर नंतर बसवावंच लागेल, सगळ्यांना बसवावंच लागेल.
मग तुमच्या प्रतिक्रिया काय याच्यावरती, बसवलं पाहिजे का नाही बसवलं पाहिजे?
नाही लागत
आम्हाला नाही लागत ते मीटर, एवढं बिल येत असेल तर आम्हाला लागत नाही ते मीटर.
अभि काय सांगाल तुम्ही?
आम्हाला पण नाही लागत ते मीटर, जुने बिल बरोबर होते,
जुने मीटर बरोबर होते.
बरोबर होते.
हे जे जुने मीटर होते, हे यांचं नागरिकांचं म्हणणं आहे की टी डी मीटरपेक्षा आम्हाला तेच मीटर मीटर पाहिजे होते. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहे, आपण त्यांच्याकडे जाणून काय सांगाल बाबा, तुमच्याकडे बसवलंय का?
बसवलं, माझं एक जुनं घर आहे त्याच्यामध्ये मीटर बसवलं, पण मला फोन न करता का बसवलं?
अच्छा,
बरोबर आहे का नाही? त्यांनी आमची परवानगी घेतली पाहिजे. आणि आमच्या गावातल्या गोरगरीब लोकांना न माहिती त्यांना फसवून ते मीटर बसवून गेले.
बरं, तुमच्या याच्यावरती तुम्ही त्यांना विचारलं का का बसवलं माझं मीटर?
ते जर आमच्या समोर बसवलंच नाही ना.
तुम्ही कुठे गेलो मीटर बसवलं?
नाही, आम्ही नव्हतो घरी, घरीच नव्हतो ना.
अच्छा, घरी नसताना बसवलं?
हा, घरी नसताना बसवलं.
बरं, तुम्हाला बिल वगैरे आलंय का त्याचं काही?
नाही, बिल काही म्हणजे माझं रेंट नाही दिले.
अच्छा,
हा, त्याच्यामुळे नाही सांगता यायचं मला.
पण ते मीटर बसवायला नको असं तुमचं म्हणणं आहे?
हो, नाही बसवलंच नाही पाहिजे, सगळे जुनेच मीटर पाहिजे आमच्या गावात.
अच्छा अच्छा.
मी ड्युटीवर होतो, माझी मंडळी घरी होती आणि त्यावेळेस घरच्यांचा मला फोन आला का म्हणे ते मीटर बसवणार आहे. मग मी म्हणलं त्याला म्हणा ना नंतर बसू, पण ते बोलले का नाही तुम्ही आता जर नाही बसवलं तर तुम्हाला स्वतः खर्च करून बसावं लागेल म्हणे. मग मग मी त्याला म्हणलं जाऊ दे, मग बाकीचे लोक बसवत असेल तर बसवा.
खरं आहे ते, घाबरायचं काय कारण?
ते आता बघितलं तर ऑनलाईन बिल आलं तर मला सातशे सत्तर रुपये बिल आलं.
किती दिवसात बिल आलंय तुम्हाला?
मला आता हे साधारण पंधरा दिवस झाले ना तेव्हा मीटर बसवलं असं.
याच्या अगोदर तुम्हाला किती बिल येत होतं?
मला साधारणतः यायचं पाचशे नव्वद ऐंशी सत्तर असं बिल यायचं.
हे किती दिवसात यायचं ते?
ते महिन्याचे यायचं.
आणि आता किती दिवसात आलं?
ते पंधरा दिवसात आलं.
किती आलं?
पाचशे आपले सातशे सत्तर रुपये आलं.
सातशे सत्तर रुपये पंधरा दिवसाचं आलं, म्हणजे थोडक्यात डबल बर.
हो, डबल बिल आलेलं आहे. मी ऑनलाईन बघितलं, म्हणजे अजून बिल नाही वाटले त्यांनी, पण मला ऑनलाईन आला मेसेज पडला ना तर सातशे सत्तर रुपये बिल दाखवत आहे.
हा. बर बर बर.
तर मी जाणार होतो ऑफिसला, त्या वीज बोर्डाच्या ऑफिसला जाणार होतो चौकशी करायला, पण बरं झालं बघ तुम्ही आले असं.
हा. बर. बर बर. नक्कीच हे क्यू डी मीटर जे आहे, या मीट क्यू डी मीटर जे आहेत त्या क्यू डी मीटरसाठी तर याच्यावरती नागरिकांचा आहे त्याला गंभीर याच्यावर अ, आरोप होतो की बसवलं नाही पाहिजे.
टी.ओ.डी.
तर आपण अ, अजून जाणून घेऊ. बाळा इकडे, तुझ्या घरी बसवलं का मीटर?
हो, बसवलं.
बरं, काय काय तुला बिल आलंय का?
नाही, अजून आलं नाही.
बरं, काही म्हणजे पैसे
पैसे पैसे सांग, पैसे किती?
घेतले दीडशे रुपये.
म्हणजे पैसे तुझ्याकडे मीटर बसवायचे पैसे घेतले, ते
हा हा सांग.
हा, दीडशे रुपये.
फुकट फ्रीमध्ये आहे, मग कसं काय पैसे घेतले?
ते नाही, ते म्हणे सरकारकडून आलेले आहे, दीडशे रुपये आम्ही बसवायचे घेतो आम्ही.
दीडशे रुपये फी घेतली बसवायची.
हो.
अच्छा, अ, म्हणजे गव्हर्नमेंटनी जरी मीटर फ्री असले तरी काही नागरिकांकडनं पैसे घेतल्याचा आरोप ह्या गावामध्ये होत आहे. आणि तसं बघितलं तर आपण अ, आता राजापूरमध्ये आहोत, अजून आपल्याशी बोलण्यासाठी आहेत. आजी, तुम्ही बसवलंय का मीटर?
बसवलं ना.
बरं, काय सांग?
आता आम्हाला जुनच लागत मीटर.
बर,
जुनच.
रोज लागत नाही
जुना मीटर लागत,
हा, जुनं
आपण नाही.
नवा मीटर नकोय.
नव्हता.
मग तुम्ही बसवतो विरोध नाही केला का त्यांना?
आता आम्ही म्हणलं फुकट आहे असं आहे ना, बाबा घरी मीच होती बाई माणूस एकटी.
हम्म. बर
आता म्हणले फुकट आहे घ्या बसून असं.
नाही बसवलं किती? नाही बसवलं तर काय?
हा, फुकट आहे.
बर, नाही बसवलं तर काय म्हणते, जर मीटर बसवलं नाही तर?
ते काय नाही म्हणले. आम्ही म्हणलं, मी म्हणले फुकट आहे.
बर, नाही लागत.
हा, पण आता नाही लागत आता, आहे जुनच जुनं त्या.
नक्कीच. आज आ- आ- तुम्ही काय पैशाची मागणी केली होती का?
पैसे पैसे किती मागितले?
नाही, पैसे त्यांनी काय मागितले नाही.
नाही का? बरं, असं एकंदरीत जर बघितलं तर हा एक पिढी मीटर जे आहे तर यासाठी जे आहे तर त्या नागरिकांचा तीव्र विरोध होत आहे. पण <coughs> तसं आज जर बिलाचा जर विचार बघितला तर जे बिल येणार आहे ते दामदुपटीने म्हणावं लागेल. किंवा ये- कुणाला जर महिन्याला पाचशे सहाशे रुपये बिल येत आहे तर पंधराशे ते दोन हजार रुपये बिल येणार आहे. आणि त्यामध्ये कालांतराने एक सिम कार्डचं नियोजन करण्यात आलेलं आहे. नंतर सिम कार्डमधनं जर मीटर टाकलं, मीटरमध्ये सिम कार्ड टाकलं, आपण जसा मोबाईलला रिचार्ज केला जातो या प्रकारे तुमचा रिचार्ज संपेल त्या दिवशी रात्री बारा वाजता तुमच्या घरात अंधार होणार आहे. हे बाकी तितकं नक्की.